नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल जे हे ताट कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या ताटाचं माप कसं घ्यायचं ते कालच्या व्हिडिओमध्ये दाखवायचं राहिलेलं आहे मैत्रिणींनो, ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे बी अशी दोन्ही ताटं सेमच आहेत, गुंफल्यानंतर असं दिसतं आणि हा पट्टा काढून ठेवल्यानंतर असं दिसतं. मैत्रिणींनो, आपल्या बऱ्याच मैत्रिणींचं हे ताटाच्या मापाचं थोडंसं कन्फ्युजन आहे, तर त्यांच्यासाठी हा खास आपण व्हिडिओ बनवतो आहे. सर्वांसाठीच आहे, म्हणजे कुणालाही काही अडचण नाही येणार. मी आता ह्या ताटाचं तुम्हाला माप घेऊन दाखवणार आहे, टेपनी मोजून दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, छोटासाच व्हिडिओ मी बनवलेला आहे. या ताटाचं माप बऱ्याच मैत्रिणींना नीट समजत नाही आहे, तर आपण काय करूयात, हे ताट मी तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवायचं राहिले मी तुम्हाला हे ताट ॲक्च्युअल कसं आहे हे बघा. हे हा पट्टा आपण असा काढून पण ठेवू शकतो ताटाचा. ज्यावेळेस आपल्याला हळदी कुंकाचं काम असेल त्यावेळेस परत आपण लावू शकतो. तर हे ताट जे आहे ना, हे असं आहे मॅ मैत्रिणींनो, आतून पण इतकं खोल आहे, साधारण एक दोन इंचाचं खोलगट ताट आहे. आणि हे ताटाचं माप आहे हे बघा अकरा इंच, अकरा इंचाचं ताट आहे. आणि ह्याची उंची साधारण अशी एक इंच उंच आहे. तर हे ताटाचं माप आहे आणि हे तुम्ही परत असं याला काढून परत लावूही शकतात. या ताटाच्या उंची असल्यामुळेच आपल्याला ही वीण अशी इथे गुंफता येते. ही जशी आपण गोल गोल करून लावायची म्हणतो तशी हे काठ असल्याशिवाय लावता येत नाही. मी हे ताट डी मार्टमधून घेतलंय मैत्रिणींनो. आणि वाटी, वाटीचं पण माप दाखवते, तीन इंच आहे. आणि वाटी अशी उ उंचीची घ्यायची, उभ्या उंचीची, एक दीड इंचाची उंची आहे. ही तुम्ही लहान साईज मोठी साईज कशी घ्या, फक्त आकार असा घेतला की आपल्याला ही वीण जी आहे ती अशी बसवता येते.
आणि ताटाचं मात्र हे असं ताट पाहिजे, म्हणजे मग ही वीण जी आहे ही आतून अशी गोल आपली बसते. तर काल बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई ताटाचं माप राहिलंय सांगायचं, तर हे बघा अकरा इंचाचं माप आहे ताटाचं. तर तुम्ही नक्की हे ताट आणून करून बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर दिसतंय हे ताट, खूप मैत्रिणींना आवडलेलं आहे. धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघतात त्याबद्दल मी खरंच तुमचे खूप खूप आभारी आहे. Thank you.